iNews 28 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
निवडणुकीच्या तोंडावर विटयात बाबर गटाला पडले खिंडार. अशोक मेटकरी यांचा समर्थकांसह माजी आमदार ॲड सदाशिवराव भाऊ पाटील, माजी समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये जाहीर पक्ष प्रवेश. विटा येथील प्रभाग क्रमांक 1 मधील शिवसेना शिंदे गटाचे कट्टर समर्थक अशोक मेटकरी यांनी आपल्या कुटुंबासह आणि समर्थकांसह माजी आमदार ॲड सदाशिवराव भाऊ पाटील, माजी समाजकल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर आणि माजी नगराध्यक्ष ॲड वैभव पाटील यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला. यावेळी किरण मेटकरी, अनिकेत काकडे, अर्जुन मेटकरी, तानाजी मेटकरी, शुभम भिंगारदेवे, खाशाबाई मेटकरी, कल्पना काकडे, छबुताई मेटकरी, शारदा मेटकरी यांच्यासह 60हून अधिक कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश करून पक्षाची ताकद अधिक बळकट केली. यावेळी बोलताना माजी आमदार ॲड सदाशिवराव भाऊ पाटील म्हणाले की, अशोक मेटकरी आणि त्यांच्या कुटुंबाने भारतीय जनता पक्षाच्या विचारावर ठाम विश्वास ठेवून विकासाच्या राजकारणाला हातभार लावण्यासाठी घेतलेला हा निर्णय निश्चितच पक्षाला नवी ऊर्जा देणारा आहे. विकासाचे राजकारण करण्याची भूमिका ठेवून आम्ही काम करत आहे. आगामी काळात प्रत्येक कार्यकर्त्यांच्या पाठीशी खंबीरपणे ताकद उभी केली जाईल. अनेक कार्यकर्ते उत्स्फूर्तपणे भाजपमध्ये प्रवेश करत आहेत. सर्वांनी एकदिलाने आणि जबाबदारीने काम करून विटा शहरात भाजपची ताकद वाढवायची आहे. इंडिया न्यूज 28 पुणे विभाग प्रमुख दिलीप गायकवाडची रिपोर्ट.
सर्वांच्या बरोबर येण्याचा, आमच्या सर्वांच्या बरोबर येण्याचा त्यांनी जो निर्णय घेतला, भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांना भरघोस पाठिंबा देऊन निवडून आणण्याची जबाबदारी घेतली, त्याबद्दल पक्षाच्या वतीनं मी त्या सगळ्यांचं पहिल्यांदा इथं स्वागत करतो, धन्यवाद व्यक्त करतो. आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रभाऊ फडणवीस असतील, आदरणीय पालकमंत्री चंद्रकांत दादा असतील, आदरणीय आमदार गोपीचंद पडळकर असतील, या आपल्या सर्वांचे नेते आदरणीय सदाशिवभाऊ पाटील असतील, यांच्या सर्वांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वजण भारतीय जनता पार्टीच्या वतीने विटा नगरपालिकेची निवडणूक अत्यंत चांगल्या पद्धतीने लढवतोय. या निवडणुकीच्या निमित्तानं एक सक्षम नेतृत्व करणारे लोक या पॅनेलमध्ये आम्ही सगळे निवडलेले आहेत. सगळे उमेदवार अत्यंत प्रभावशील आणि चांगल्या पद्धतीने काम करणारे सगळे आहेत. मी ब्रह्मानंद पडळकर शेठ यांचं पण या निमित्तानं धन्यवाद व्यक्त करतो की काही लोक मधल्या काळामध्ये समज गैरसमजातून काही कामाच्या माध्यमातून इकडे तिकडे गेलेले होते, त्या सगळे लोक आज पुन्हा एकदा आमच्या बरोबर येत आहेत. हे मेटकरी कुटुंब किंवा ह्या कुटुंबातले अनेक सदस्य कैलासवासी हनुमंतराव साहेबांच्या पासून आमच्या विचाराला धरून आमच्याबरोबर काम करणारी सगळी मंडळी होती. आज पुन्हा एकदा ते आपल्या बरोबर येत आहेत, याचा आम्हाला रास्त अभिमान आहे. त्यांचं या सर्वांचं स्वागत करतो. तुमचा मान सन्मान जसा पूर्वीप्रमाणे आपण जपत होतो तसाच मान सन्मान इथून पुढच्या काळामध्ये जपला जाईल आणि सर्वांनी मिळून भारतीय जनता पार्टीच्या सर्वच्या सर्व उमेदवारांना भरघोस मताने विजयी करायचे हे मी आव्हान या निमित्ताने करतो.
अशोकरावजी मेटकरी आणि त्यांची सर्व टीम भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे. खरं तर मी त्यांचं मनापासून आणि हृदयातून आमच्या पार्टीमध्ये स्वागत करतो. एक महिना हा खेळ चाललेला आहे. मी दादांना मागच्या 15 दिवसामध्ये कॉल केला होता की दादा, ही सारी लोक आपली माघारी येणार आहेत आणि सुरुवात आहे आणि त्या पद्धतीने या शहरामधील, या तालुक्यामधील आणि आमच्या खालच्या तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये जे आमचे जुने सवंगडी होते ते जुने सवंगडी आता आमच्यासोबत आलेले आहेत आणि ताकदीनं या विटा शहरासाठी ते काम करतील असा त्यांनी मला शब्द दिलेला आहे. आणि दादा, ही जी लोक आपल्याबरोबर आलेत, तुम्ही तर तुमच्यामध्ये सांगितले की आम्ही त्यांचा मान सन्मान करू, किंबहुना मी सांगतो की पहिल्यापेक्षा जास्तीचा मान आम्ही आता तुम्हाला देणार आहे. अशोकरावजी, तुमची फार आता आम्हाला गरज होती आणि तुम्ही आता ताकदीनं पळलं पाहिजे. आता जे 50चं स्पीड होतं ते आता 90वर गेलं पाहिजे. त्यामुळे तुम्ही शहरातल्या प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचलं पाहिजे. दादानी आणि आमदार साहेबांनी एवढे चांगले उमेदवार, माणसातले उमेदवार, ज्यांना जनमत चांगला आहे असले उमेदवार आपण काढलेले आहेत. आपल्याकडे पैसेवाला उमेदवार नाही, आपण तसले काढले पण नाहीत. आपल्याला जे काम करणारे उमेदवार, ज्या विटा शहराचा नाव लौकिक अनेक वाढवतील अशा पद्धतीचे उमेदवार आम्ही काढलेले आहेत. तुम्ही सर्वजण आमच्या पाठीमागे ठामपणे उभा राहिला. खरं तर राज्यामध्ये देवाभाऊचं सरकार आहे, इथं पालकमंत्री चंद्रकांत दादा आहेत. निधीच्या बाबतीमध्ये आम्ही साऱ्यांनी विचार केला आणि भारतीय जनता पार्टी आपल्या मागं ताकदीनं उभा राहणार आहे. त्यामुळे तुम्ही सर्वजण आला, त्यामुळे तुमचं मनापासून आभार व्यक्त करतो. कुठलीही काळजी न करता ज्या पद्धतीने तुम्हाला कोणतरी सांगला आता तुम्ही तिकडे गेलाय, आम्ही तुम्हाला दाखवू, कुठल्याही धमकीला, गिदड धमकीला भीक न घालता तुम्ही ताकदीनं पळा. आम्ही इथं सोबत आहोत, दादा तुमच्या सोबत आहेत, चंद्रकांत दादा तुमच्या सोबत आहेत, या राज्याचे मुख्यमंत्री फार तुमच्यासोबत ताकदीने आहेत. आमच्या एक महिन्यापूर्वी त्यांनी आमची मिटिंग घेतली होती पुण्यामध्ये आणि त्यावेळी प्रत्येक शहराचं, प्रत्येक नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, यांचा आढावा CM साहेबांनी स्वतः घेतला होता. त्यामुळे भारतीय जनता पार्टी पक्ष म्हणून आपल्या मागं ठाम उभा आहे आणि आम्ही सुद्धा तुमच्या मागं ठाम उभा आहोत. फक्त तुम्ही दिवसाची रात्र केली पाहिजे आणि जे तुम्ही आता आमच्यासाठी 5 दिवस देत चला, 6 दिवस देत चला, आम्ही 5 वर्ष तुमच्यासाठी देणार आहोत, एवढं तुम्ही लक्षात घ्यावं. आणि पुन्हा आलेल्यांचं मनापासून स्वागत करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारतीय बाकरकर यांच्याकडे पाहिलं जातं, त्यांच्यासह तुम्ही निवडणूक विटा नगरपालिका निवडणुकीच्या मैदानात उतरणार आहात का ताकदीने?
आता उतरल्याशिवाय इथं आलोय का?
प्रभागामध्ये ज्या
प्रभागामध्ये जिथं जिथं आम्हाला पाहिजे मागण्या तिथं आम्ही येणार आहोत. आम्ही एकच लक्षात घेतलं पाहिजे तुम्ही साऱ्यांनी, भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही लढतोय. इथं आमच्यात गट तरी भानगड नाही. पहिली गोष्ट आपण समजून घेतलं पाहिजे. आमदार साहेबाला आता 3 नगरपालिकेचे निवडणूक आहेत, जतमध्ये स्वतः ते आहेत, आटपाडीमध्ये त्यांचा आज दौरा आहे. इथं आता आमचे नेते आदरणीय सदाभाऊंच्या माध्यमातून ज्या दिवशी दौरा असतील त्या दिवशी आम्ही प्रत्येक वार्डाचा दौरा आम्ही करणार आहे. जिथं जिथं आम्हाला जाता येतं शक्य तिथं आम्ही जातो आहे. आम्ही जरा तुमच्या मीडियापासून लांबच आहे. आमचं चाललेलं आहे सारं आणि चांगल्या पद्धतीने चाललंय. आणि आम्हाला तुम्हाला सांगायचं मीडिया माध्यमातून, आज आमच्याकडे लोक यायला लागले म्हणजे कुठंतरी तुम्ही कमी पडताय, त्यामुळे लोक आमच्याकडे यायला लागलेत. जर खानापूरचा आढावा तुम्ही जर घेतला तर फार ताकदीनं भारतीय जनता पार्टीचे लोक आलेले आहेत. आज विटा शहरामध्ये बरीच लोक आलेत, आम्ही जरा थांबवलेत. कारण काय होतंय, प्रवेश केला तर गडी सारं जाऊन पाय धरतेत, कशासाठी असं नाही. त्यामुळं काही दिवसात तुम्हाला कळेल या विटा शहराचं चित्र, या खानापूर तालुक्याचं चित्र फार वेगळं असेल. त्यामुळं भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही येतोय. त्यामुळं आमदार साहेब तर येतीलच, पण इथं जे काय अपेक्षा येत आहे ते सुद्धा मंत्री महोदय आमच्या शहरासाठी येतील. त्यामुळे आम्हाला खात्री आहे, इथला नगराध्यक्ष आणि प्लस सर्व उमेदवार हे भारतीय जनता पार्टीचे ताकदीने निवडून येतील हे आम्हाला खात्री आहे.
छान.